आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरातील विविध विकास कामांचा नुकताच आढावा घेतला. महाल इथल्या बुधवार बाजार, दिव्यांग पार्क, गोकुळपेठ मार्केट, दिव्यांग स्टेडियम, धापेवाडा इथल्या STP प्रकल्प आदी विषयांवर अधिकाऱ्यांसोबत त्यांनी सविस्तर चर्चा केली. गडकरी यांनी सर्वसामान्य जनतेच्या सोयीसाठी प्रस्तावित असलेले प्रकल्प तातडीनं पूर्णत्वास नेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना केल्या. महाल इथल्या बुधवार बाजाराच्या संदर्भात संपूर्ण कायदेशीर कार्यवाही पूर्ण झाली असल्याची माहिती मनपा आयुक्तांनी दिली. त्यावर तातडीनं बांधकाम सुरू करण्याचे निर्देश गडकरी यांनी दिले. पांदण रस्त्यांच्या दुरुस्तीची शेतकऱ्यांची सर्वात जास्त मागणी असते. यासाठी 70 कोटी रुपयांचा निधी यंदा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. येत्या 3 वर्षात नागपूर जिल्ह्यातील सर्व पांदण रस्त्यांची कामं पूर्ण करण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. काटोल तालुक्यातील पट्टे वाटप आणि विविध विकास कामांचं भूमिपूजन नुकतंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय दूरसंचार मंत्रालयाच्या अधीन सार्वजनिक उपक्रम असलेल्या भारत संचार निगम लिमिटेड BSNL नागपूरच्या कार्यालयाद्वारे 12 ते 15 फेब्रुवारी दरम्यान 20व्या अखिल भारतीय BSNL carrom आणि कल्चरल टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलंय. 12 फेब्रुवारीला सकाळी आमदार निवास परिसरात BSNLच्या महाराष्ट्र दूरसंचार परिमंडळाचे मुख्य महाव्यवस्थापक रोहित शर्मा यांच्या हस्ते या टुर्नामेंटचं उद्घाटन झालं. 15 फेब्रुवारीपर्यंत 4 दिवसीय सांस्कृतिक टुर्नामेंटमध्ये 15 राज्यातून 148 सहभागी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहे. यामध्ये एकल गायन, एकल वाद्य संगीत, एकल नृत्य, त्याचप्रमाणे समूह नृत्य, नाटक यांचा समावेश आहे. हातमाग विणकरांनी विणलेल्या उत्कृष्ट हातमाग कापड नमुन्यांना प्रोत्साहन देण्याकरता सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या वतीनं विभागीय हातमाग कापड स्पर्धा 2023-24 आयोजन करण्यात आलंय. विभागीय आयुक्त नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली 16 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता प्रादेशिक उपायुक्त वस्त्रोद्योग कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत क्रमांक 2, 8वा माळा, सिव्हिल लाईन्स, नागपूर इथं हे आयोजन करण्यात आलंय. सॉफ्टवेअर उद्योगांनी तसंच स्टार्टअप्सनं प्रादेशिक क्षमता तसंच कमतरता, गरज यांचा विचार करून आपलं संशोधन शाश्वत विकासासाठी विकसित केलं पाहिजे. यासाठी Software Technology Park of India STPI यासारख्या संस्थांनी विदर्भातील शैक्षणिक आणि अभियांत्रिकी संशोधन संस्थांबरोबर समन्वय, संवाद आणि सहकार्य ठेवलं पाहिजे आणि सामान्य माणसाच्या जीवनमानात बदल घडून येतील असं शाश्वत संशोधन केलं पाहिजे, असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरमध्ये केलं. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत स्वायत्त संस्था असलेल्या Software Technology Park of India STPIच्या नागपूरच्या गायत्री नगर इथल्या इन्क्युबेशन फॅसिलिटीची सुरुवात गडकरींच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. नागपूर महानगरपालिकेच्या उद्यान विभागाद्वारे पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. वर्धमान नगर इथल्या लता मंगेशकर उद्यान इथं 14 फेब्रुवारीपर्यंत अर्थात उद्यापर्यंत पुष्पोत्सव राहील. नागपूर शहरातील जनतेमध्ये फुलं, उद्यान याबाबत जागृती आणि आकर्षण वाढवण्याच्या अनुषंगानं मनपा उद्यान विभागाद्वारे पुष्पोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. पुष्पोत्सवामध्ये विभिन्न प्रजातींचे फुलं एकाच ठिकाणी प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. मुंबईतल्या महालक्ष्मी सरस 2023-24ला मिळालेल्या भरघोस प्रतिसादामुळे राज्य शासनानं यावर्षी अतिरिक्त सरस नागपूर इथं आयोजित करण्याचं ठरवलंय. 16 ते 26 फेब्रुवारी 2024 या कालावधीत महालक्ष्मी सरसचं नागपूर इथं आयोजन केलं जाणार असून नागपूरकरांकडून भरघोस प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केली. दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरतर्फे दरवर्षी आयोजित करण्यात येणारा राष्ट्रीय स्तरावरील 30वा ऑरेंज सिटी क्राफ्ट मेळावा आणि लोकनृत्य महोत्सव यंदा 9 ते 18 फेब्रुवारी 2024 या कालावधीत आयोजण्यात आलाय. संपूर्ण भारतभर प्रसिद्ध असलेल्या या आयोजनात देशातील विविध राज्यातील लोक आणि आदिवासी नृत्य सादर केले जात आहेत. याशिवाय हस्तकला आणि वैविध्यपूर्ण पदार्थ देखील प्रदर्शित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात नागरिकांना 9 ते 18 फेब्रुवारी 2024 दरम्यान दुपारी 2 ते 9:30 या वेळेत हस्तकला मेळाव्यात प्रवेश दिला जातोय. संध्याकाळी 6:30 वाजता मंचावर लोकनृत्यांचं सादरीकरण होत आहे. हस्तकला मेळाव्यात सुमारे 150 हस्तकला कलाकार सहभागी झाले आहे. 200 लोक आदिवासी कलाकार देखील यात सहभागी झाले आहे. नागपुरातील कामठी आणि वर्धा मार्गावर मेट्रोचं कार्य गतीनं सुरू करा, जेणेकरून लवकरात लवकर या मार्गावर मेट्रो सेवा सुरू करता येईल, असे आदेश महामेट्रोचे व्यवस्थापकीय संचालक श्रावण हर्डीकर यांनी रेल विकास निगमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मेट्रो भवन इथं आयोजित आढावा बैठकीत दिले. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी धनंजय वानखेडे.